हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि मी माझ्या बेबीला घेऊन प्रवास करते. फर्स्ट टाइम आम्ही दोघंच आहोत. तर हे बघा, हे आहे माझं छोटेसं बेबी. आणि बेबीला घेऊन प्रवास करणं तुम्ही म्हणाल की इझी आहे की टफ आहे, तर खरं सांगायचं तर माझ्यासाठी इझी आहे. म्हणजे तिचं सामान थोडं कॅरी करावं लागतं मला, की कुठे काय लागेल सांगता येत नाही. पण माझं बेबी इतकं गोड आहे की तिला प्रवास करायला खूप आवडतं आणि मोस्ट ऑफ the time ती एन्जॉय करते. तर तिच्यासाठी मी काय काय गोष्टी कॅरी करते आणि कसं छान तिला हॅपी ठेवते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. वडावाल्यांकडे थांबलेलो आहे, आम्हाला आवडतं हे ठिकाण. आणि आम्ही इथे वडापाव घेतलाय, मस्तपैकी चटणी वगैरे लावून दिलाय त्यांनी. आणि हा आमचा गोंडू हा ना सारखा वडापावकडे बघतोय. <laughs> हा असं एक खेळणं मिळतं जे आपण गाडीत, काचेला, घरात, आपल्या स्वतःच्या डोक्याला असं कुठेही लावू शकतो. असं फिरतं ते. तर मी ते घेतलं, त्याच्याकडे ती छान बघते. हे बघा. ओ बापरे, ओ बापरे, आई. वडापाव खायचंय का? आणि आम्ही आज ना आंघोळ वगैरे काही केलेली नाहीये, डायरेक्ट निघालोय, कारण लवकर निघालो. हा, आम्हाला बाबांकडे जायचंय म्हणून हे सगळं चाललंय. तर मस्त आम्ही प्रवास करतोय छान. आणि आमची माऊ बघा किती छान एन्जॉय करते, मस्त गाड्या बघते बाहेर. ते बाहेर मस्त हसते. हे बघ तनू, आम्ही सगळीकडे बघतोय आणि मस्त एन्जॉय करतोय. आमचं टमी पण फुल झालेलं आहे. हाय. बस.
मामाच्या गावाला जाऊया जाऊया.
मामाच्या गावाला जाऊया.
कडे ही नकटी. तर असा छान मस्त असा रमत गमत माझ्या लेकीबरोबर प्रवास करत आम्ही पोहोचलो नाशिकला. आणि नाशिकला माझी काही कामं होती महत्त्वाची आणि त्यात आज आईचा वाढदिवस सुद्धा होता. तर आम्ही छानपैकी आईला सरप्राईज देणार आहोत आणि आईला अजिबातच माहिती नाही आहे की मी येते म्हणून. तर तुम्हाला सुद्धा हे सरप्राईज कसं वाटलं ते मला सांगा. Mummy happy birthday.
बापरे, काय बेकारी बापरे, काय बेकारी पोरगी. ती कुठे?
ठीक आहे. Happy birthday.
Thank you. केवढी?
अरे वा,
अरे वा, कधी आली रे बाई?
चितू देऊ का? चितू
आ? आ, कधी आली?
चितू देऊ का? चालू शूटिंग चालू आहे, कारण त्यांना माहिती शूटिंग चालू आहे.
आ, कधी आली? हा? बापरे वा.
म्हणून हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे.
कुठे आली बाबा?
कर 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 कर, इकडे इकडे इकडे.
कुठे आली तू?
ओ my पप्पाकडे पाहतो.
हो, कोण दिसतंय तुला? कोण दिसतंय?
हॅलो, तर मी आता आलेली आहे सिटी सेंटरला आणि मला माझं हेअर कट करायचं आहे. सो आता आपण बघूया की कुठला कट मला सूट होतो वगैरे. Third food court. Eternity. हां, माझी लेन हो.
हा, ती मध्ये नाही ना.
माझा हेअरकट झालाय आणि मी खूप लेंथ कमी नाही केली आहे, पण मला खूप छान वाटतंय, कारण असं जरा ओझं कमी झाल्यासारखं वाटतंय आणि लुक पण जरा चेंज झालाय माझा आणि मी खूप बोर झालेले. आणि ना हेअरकट केल्यावर केस विंचरायला पण खूप कमी वेळ लागतो. छान छान बेबीजचे कपडे दिसतात, पण पिलूकडे आता खूप कपडे, सो मी नाही घेणार आहे. पैकी राज कचोरी घेतली आहे आणि मला आवडते राज कचोरी खायला, सो मी चटोरीमधनं घेतलंय. कॉंग्रॅच्युलेशन्स.
अभिनंदन नाव.
तर आज आज दोन दोन पार्टी आहे. आणि आणि थांब ना एक मिनिट. श्रेयूने मम्मीसाठी बघा किती छान ग्रीटिंग बनवलंय त्याच्या हाताने. थांबा ना हो, वहिनी.
रोहन तुम्ही पैसे
रोहनलाही खाऊ घाला, जाधव खानदानाचं <laughs> नाव रोशन केल्याबद्दल.
Thank you वहिनी बोलला तुमच्या बर्थडे.
बर्थडे बर्थडे साठी.
बापरे. मावशी, आपण तीन वाजता बसलो, तुम्हाला विश पण नाही केलं, फोनवर केलं.
माहिती आहे ना
तो तो खाऊ खूप मावला
माधुरी जवळ.
द्या माझ्याकडे.
हे गरम होत आहे. Happy birthday mummy. Thank you. नाही, माऊला आज उत्तीर्ण मार्कांनी पास झाल्याबद्दल आणि रोहन विशेषतः पास झाल्याबद्दल.
Happy birthday. आता का?
तर खरंच आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज आईचा वाढदिवसही आहे आणि आज माऊचा बारावीचा डिक्लेअर झालेला आहे रिझल्ट. तर तिला ऐंशी टक्के मार्क मिळालेले आहेत पी सी बीमध्ये. तिचं बारावी सायन्स होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच वर्षी काकांचं निधन झालं आहे, त्यामुळे घरात येणाऱ्या जाणाऱ्यांचा भरपूर वावर होता. माझी डिलेवरी होती, माझ्या बाळाला तिने खूप सांभाळलं आहे आणि त्यात म्हणजे इतके वेगळे वेगळे सिच्युएशन्स झालेत यावर्षी तिच्या बारावीच्या याच्यात, आणि तरीही तिने ऐंशी टक्के गुण मिळवलेत आणि रोहनला सुद्धा पन्नास टक्के मिळालेत. रोहनचं कॉमर्स होतं आणि माऊचं सायन्स होतं, तर रोहनसुद्धा पास झालाय.
तर रोहन, तुला आज इतके छान पर्सेंटेज पडले, सगळे विषय क्लिअर, तुला काय वाटतंय आज?
खूप भारी वाटतंय. वाटलं नव्हतं एवढे चांगले मार्क पडतील.
जोरात जोरात.
खूप भारी वाटतंय. वाटलं नव्हतं एवढे चांगले मार्क पडतील. बिना अपेक्षेचा पास झालो एवढ्या भारी मार्कांनी.
वा! आणि आणि तुझ्या वाढदिव तुझ्या चांगल्या पर्सेंटेज मुळे एवढी भारी पार्टी भेटते तुला, त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल काय वाटतंय?
त्याच्याबद्दल पण खूप भारी वाटतंय. माझ्या आत्तूने माझ्या रिझल्ट बद्दल मला एवढी चांगली पार्टी दिली.
हा. आता आता तुला पेपर ज्या पद्धतीने तू लिहिले होते, तुझे पर्सेंटेज तुला बरोबर वाटतायत का?
हो, वाटतायत.
की की हा चुकून जास्त वगैरे झाले शिक्षकांकडनं?
थोडे थोडे जास्त नाही, दोन तीन.
केवला आलेलो आहे आणि मी माझ्या ताटात इतकं सगळं काय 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 घेतलंय का. पिल्लूला सांभाळण्याचं काम चालेल. हाय गंडू.
नाही.
त्यानंतर मम्मी या एकमेकांच्या प्लेटमध्ये देताना काय आवडलं मम्मी?
हाय, मला फक्त चिकन पीस नाही आवडत.
फिश नाही आवडली. मम्मी, तुला माझ्या ऑडियन्स कडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळं छान होतं का? ओके. आईस्क्रीम एन्जॉय करताना इकडे दादा.
मी कस्टमाइज केली.
ओ,
Can you customize this in chocolate flavor?
आणि श्रेयू काय आवडलं बेटा?
Ice cream, mango, noodle.
Noodles. So इकडे सगळं हे आहे. इकडे आहे शिरा आणि गुलाबजाम, सगळं नॉनव्हेज आहे, व्हेज आहे. इकडे सगळं स्वीट आहे, डेझर्ट.
तर इथे सगळं लास्ट. मनू डायरेक्ट आ करते ती. नको दादा, ती डायरेक्ट तोंडात ओढून बाप रे.
माऊला पाहिजे,
नाही ग
माऊला पाहिजे हे माऊ खाऊ.
बाप रे. हो आ कर, आ घे, आ कर. आ.
श्रीजा,
बाबू मनू ही मम्मी नको गा.
व्हिडिओ घेते का?
हो प्रशांत दादा काढताय ना.
फोटो नाही काढत आहे? हा, तेच तेच.
बापरे, काहीतरी प्रोग्राम झालेला आहे बाबा.
नको. तर इथे ना आई जरा इमोशनल झालेली, आईला जरा भरून आलेलं. खरं सांगायचं तर काका गेल्यानंतर हा आईचा पहिलाच वाढदिवस आहे आणि जेव्हा काका होते त्या प्रत्येक वाढदिवसाला ना काका काहीतरी आईला सोन्याचं गिफ्ट द्यायचे आणि त्यांचं चार पाच दिवसापासून आधीच चाललायचं की कुठल्या हॉटेलला जायचं आहे. मग दादाला आधीच सांगायचे वेळेवर ये बरं का, उशीर नको करू, मी वाट बघणार नाही, असं तसं. तर काकांचं हे सगळं आधीच प्लॅन असायचं. तर यावर्षी काका नाही आहेत आणि म्हणजे त्यांची उणीव ना आम्हाला क्षणाक्षणाला भासत असते. प्रत्येक वेळेस कुठल्या हॉटेलमध्ये जायचं हे काकाच डिसाईड करायचे आणि पेपरमध्ये वाचायचे की हे नवीन हॉटेल आलं आहे किंवा एखाद्या टी व्हीवर ॲडमध्ये बघायचं आणि आम्हाला दाखवायचं आणि म्हणायचे इथे जायचं आहे जेवायला. तर म्हणजे खूप आठवण येते काकांची अशा क्षणी. आणि तर आम्ही या बड्डेला आईला सोन्याचं तर काही नाही, पण जसं आमच्या परीने आनंद देता येत असेल तसं आम्ही दिलाय तिला. आणि खरं सांगायचं तर ती आमचीच नाही सगळ्यांचीच आई झाली. म्हणजे दादा आणि आम्ही तर एकत्रच आहोत, पण नेहा वहिनी असतील, प्रशांत दादा असेल, संकेत दादा असेल, माझ्या दोघी वहिनी असतील, तर ती प्रत्येकावर म्हणजे आईसारखंच प्रेम करते. आणि हा गुण जो आहे तो माझ्या दोघी मम्मींमध्ये, म्हणूनच जे फॅमिली फॅमिली म्हणतो तर ते एकत्र आहे असं मला वाटतं. आणि खरं तर काका नाही आहेत असं प्रत्येक वेळेस आम्ही बोलून नाही दाखवत, पण प्रत्येक क्षणी त्यांची उणीव भासते. त्यांचा जो प्रेझन्स होता तो इतका इम्पॉर्टंट होता ना आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये. तर आता काही करू शकतो, कारण जन्म आणि मृत्यू ही एक प्रक्रिया आहे या जीवनसृष्टीची आणि ती आता आपल्याला ॲक्सेप्ट करावीच लागणार आहे. तर काका जिथे कुठे असतील तिथून हे सगळं बघत असतील आणि नक्कीच आनंदी होत असतील.
याचा अर्थ सांग ना मला, काय आहे? काय केलंय तू? त्याने मला एवढं भारी सांगितलं ना.
हा सांग, जोरात बोल.
D E A R.
हा, म्हणजे
Dear.
तू तेव्हा मला काय सांगितलं? तू दिलचं काय सांगितलं होतं ते?
दिलीप सर.
अं, दिलीप, तुला दिलीप सर होते का म्हणे? तर दिलीप सरांचा अर्थ विचार त्याला काय?
काय?
लहानपणी तुला दिलीप सर होते?
हो.
नाही ना, नाही म्हणे.
नाही, नव्हते.
नव्हते?
नाही.
म्हणजे तुला दिलीप सर नाहीये?
तर बघा, मम्मीला एकदम सुंदर गिफ्ट मिळालेलं आहे. नाही, थांब एक मिनिट. हा.
कट कर ना, एवढा मोठा कंटेंट.
तर ही साडी जी आहे ती सगळ्यांनाच इतकी आवडली. तर ही साडी स्पेशली अतुल दादाने त्याच्या चॉईसने घेतलेली आहे आणि खूप वेगळी होती. साऊथ पॅन्ट पॅटर्न होतं, पण खूपच वेगळं होतं आणि खूप सुंदर होतं हे पॅटर्न.
ए माऊ, ते गिफ्ट आण ना, तिकडे पिशवी येते. Mummy, happy birthday.
खाऊन टाक, खाऊन टाक, व्हिडिओ आहे.
तर सगळेजण वेगळे बसलेले होते फॅमिली डिनर.
बापरे.
किती सुंदर दिसतंय ग ना.
इकडे का
ज्याला जे समजावं त्याने ते.
पॅकेज?
ए माऊ, माऊ उत्तीर्ण मार्कांनी पास झालेली आहे. ऐंशी टक्के बारावीला मिळालेले आहे.
वा.
त्यात माझ्या डिलेव्हरीचा खूप वेळ तिने तिच्या अभ्यासाशी निगडीत वेळ माझ्यासाठी खर्च केलाय. तरी चांगले मार्क मिळाल्याबद्दल तिला हे सुंदर गिफ्ट आहे.
आणि बघा, Thank you. मी तुम्हाला सगळ्यांना दाखवू इच्छिते याच्यात काय पकडलं.
नाही, मी माऊसाठी हे घेतलेलं आहे.
वाव,
आम्ही बार्बिक्यूला आलाय. इलेव्हन थर्टी वाजलेले, एवढी रात्र झाली आहे, पूर्ण मॉल बंद होऊन गेलं तरी हे फोटो काढ. बस बार्बिक्यू चालू आहे.
मग तू माझा मोबाईल.
हे बघा, माऊ अशी रडते आणि कॅमेरा दाखवल्यावर अशी हसते. हे पा, तिला कॅमेरा खूप आवडतो. हे पा, हे पा, हे पा, हे पा, हे पा. कोण ही, कोण ही? श्रीजा. श्रीजाला आवाज दे. श्रीजा.
तर आजचा जो दिवस आहे खूप स्पेशल होता आणि हा आजचा दिवस आम्ही खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केला. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूयात पुढच्या नि- नवीन अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय.